नमस्कार, swati's kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण मेंदूवडा कसा करायचा ते पाहणार आहोत. तर हा दहा मिनिटातच बनवून तयार होतो. तर इथं रवा मी घेतलेला आहे. रवा तुम्ही लहान मोठा कोणताही घेऊ शकता. मी मोठा घेतलेला आहे. तर एक वाटी मी रवा घेतलेला आहे. तर इथं मी दीड वाटी पाणी घातलेलं आहे. एका वाटीला दीड वाटी पाणी घालायचं. तर पाणी आपण उकळून घेणार आहोत. त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालणार आहोत. तर तेल मी दाखवलं नाही, व्हिडिओ काढायचा विसरला. तर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर पाणी उकळलं, रवा घालायचा आहे. तर रव्याच्या गाठी होऊन देऊ नका. गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि रवा चांगला हलवून घ्यायचा आहे. तर बघू शकता, रवा बारीक मोठा असेल तर पाणी जरा कमी जास्त होऊ शकतं. तर ह्या पद्धतीने मी रवा असा हटून घेतलेला आहे. तर दोन मिनिटासाठी आपण झाकण ठेवून वाफ द्यायची आहे. तर बघू शकता रवा आपला शिजलेला आहे छान. तर एका ताटामध्ये काढून घेऊयात. तर त्याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत. थोडंसं जिरे घेतलेले आहेत, बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे आणि मिरची घेतलेली आहे. तर मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. तर आता हे मिक्स करून आपण मळून घेऊयात. तर थोडंसं गरम आहे तोपर्यंतच मळायचं आहे, नाही तर गार झाल्यानंतर कठीण येतं. तर बघू शकता अशा पद्धतीने. तर छान असा गोळा मळून तयार होतो. तर बघू शकता छान असं एकदम पीठ मळलेलं आहे. तर ह्याचे आपण छोटे छोटे वडे तयार करूयात. तर आपण उडीद वडा कसा तयार करतो तशा पद्धतीनं हे छान असं बनवायचं आहे. तर बघू शकता तुमच्या साईजनी छोटे मोठे तुम्ही करू शकता. आता वडे सगळे बनवून तयार झालेले आहेत. तर आपण तळायला घेऊयात. कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तर तेल आपलं गरम झालेलं आहे. तर तेलामध्ये आपण वडे सोडूयात. तर तेल गरम झालं की थोडासा गॅस कमी करायचा आहे. कमी गॅसवरती तळून घ्यायचे आहे. मोठ्या गॅसवरती तळू नका, नाहीतर कलर लगेच वड्याचा बदलतो, आतून कच्चेच राहणार. त्यामुळं तुम्ही कमी गॅसवरतीच तळून घ्या वडे. तर अशा पद्धतीने हे वडे छान होतात आणि एक दहा मिनिटात तयार होतात. तर बघू शकता वडे आपण पलटी करून घेऊयात.
खूप छान आणि एकदम कुरकुरीत होतात. तर आता छान असे वडे तळून झालेले आहेत. आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. बघू शकता जसा उडीद वडा होतो तसाच हा पण वडा होतो. तर छान असा कुरकुरीत हा वडा झालेला आहे. तर सगळे वडे आपण असेच तळून घेणार आहोत. तर दहा मिनिटात तयार होणारा हा वडा खूप छान लागतो. तर नक्की एकदा तयार करून बघा आणि रेसिपी कशी झाली आहे ते सांगायला विसरू नका. तर याच्यातला एक वडा मी तुम्हाला मोडून दाखवते. तर खूप छान होतो, एकदम कापसासारखा होतो, बघू शकता. आणि खोबऱ्याची चटणी याच्याबरोबर खूप छान लागतो. तर एकदा नक्की बनवून बघा. चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.